आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी कुमारी अमृता विष्णू सुरडकर, श्री शिवाजी हायस्कूल चिखली येथून आली आहे. सर्वप्रथम जगद्गुरु स्वामी विवेकानंद आणि परमपूजनीय शुकदासजी महाराज श्री यांना नमन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या वर्तमान पिढीच्या भविष्यावर गंभीर प्रश्नचिन्ह उभा करतो: सोशल मीडियात हरवलेले बालपण. क्रीडा क्षेत्र विस्मृत बाल्यम चलदूरभाषे लीनम दृष्टिक्षीण मनचंचलम सौख्यम तु दूरम. म्हणजे खेळाचे मैदान विसरून बालपण हे सोशल मीडिया, बालपण हे मोबाईल फोनमध्ये हरवले आहे. दृष्टी कमकुवत झाली आहे, मन चंचल झाले आहे आणि खरे सुख मात्र दूर गेले आहे. लहानपण दे गा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. संत तुकाराम महाराज म्हणतात की लहान अशा मुंगीला साखरेचं किंवा रव्याचा खाऊ खायला मिळाला असता. मुंगी लहान जीव असून सुद्धा आपले जीवन जगत असते. त्या उलट ऐरावत म्हणजे हत्ती एवढा मोठा राहूनही त्यास माहुताकडून अंकुशाचा मार खावा लागतो. म्हणजे लहानपणातील जीवन किती सुखी आणि मस्तीचे असते. हरवलेले क्षण येतील का पुन्हा? हरवलेले क्षण येतील का पुन्हा? उगाच मोठे होऊन वाटत आहे गुन्हा, उगाच मोठे होऊन वाटत आहे गुन्हा. चला आज पुन्हा जगूया बालपणात, चला आज पुन्हा जगूया बालपणात. खेळ खेळू भातुकलीचा कोवळ्या उन्हात, खेळ खेळू भातुकलीचा कोवळ्या उन्हात. मित्रांनो, सोशल मीडियात हरवलेले बालपण पाहताना बालपण म्हणजे नेमके काय त्याचा विचार करावा लागेल. आपण सर्वजण जगतो हे खरंच बालपण आहे का? किंवा अनेकांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की बालपण म्हणजे नेमके काय? कारण आपल्या सर्वांच्या नशिबामध्ये आलेले हे बालपण जवळपास सोशल मीडिया नावाच्या किड्याने पोखरलेले आहे. अनेकदा आजी, आजोबा आणि आई वडील आपल्याला सांगत असतात त्यांच्या बालपणीच्या आठवणी. त्यावेळेला आपल्याला कळतं की बालपण म्हणजे खूप धमाल, खूप मस्ती आणि दिवसभर मित्रमैत्रिणींमध्ये खेळण्याचा, बोलण्याचा, भांडण करण्याचा आणि सामाजिक, मानसिक व शारीरिक दृष्टीने सुदृढ होण्याचा कालखंड होय. Childhood is the most beautiful, childhood is the most beautiful of all life season, of all life season. जीवनामध्ये जेवढे ऋतू आहेत त्या सर्व ऋतूंमधला सर्वाधिक सुंदर ऋतू किंवा कालखंड म्हणजे बालपण होय. आपण सर्वजण जगतो जीवनामधून खरंच बालपण हे हरवले आहे, कारण आपल्या जीवनातील खेळ, गप्पा गोष्टी, आजी आजोबांची कडून ऐकल्या जाणाऱ्या गोष्टी, सायंकाळचा हरिपाठ आणि प्रार्थना जवळपास दुर्मिळ झाल्या आहे. खरं बालपण आपण विसरून गेलो आहे. खऱ्या बालपणाचा आपल्याला अनुभव घेता येत नाही. त्याचं कारण म्हणजे सोशल मीडिया हे होय. The childhood is the most beautiful of all life season. The childhood games are quickly left undone. The childhood games are quickly left undone. बालपण म्हणजे जीवनातील नवनवीन गोष्टी जाणून घेण्याचा उत्साही कालखंड होय. सोशल मीडियाने हा उत्साह संपलेला आहे. सकाळ संध्याकाळ मैदानावर खेळणारी मुले ऑनलाईन गेमच्या माध्यमातून शारीरिक व मानसिकदृष्ट्या कमकुवत होताना दिसतात. या सर्वांची काळजी आजी आजोबा यांना जास्त वाटते. सोशल मीडियाच्या विळख्यात अडकलेल्या या बालपणाला आपल्याला परत आणायचे असेल, त्यासाठी आपल्याला आपल्या आजी आजोबांची मदत घ्यावी लागेल, मदत घ्यावी लागेल. कारण मित्रमैत्रिणीच्या गर्दीमध्ये अडकलेल्या, मित्रमैत्रिणीच्या गर्दीमध्ये अडकून जेव्हा आपण खेळ व पुस्तक यांच्याशी मैत्री करू आणि नाती जोपासण्याचा प्रयत्न करू, त्यावेळेला आपले बालपण आपल्याला जगता येईल. नाही तर सोशल मीडियाच्या आवाक्यामध्ये अडकून आपली एकाकी अवस्था होईल. शेवटी एवढेच सांगते, सोशल मीडियात अडक.